आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. धुळे तालुक्यात आंतरराज्यीय घरफोडी टोळीचा पर्दाफाश, पंधरा लाख साठ हजाराचा मुद्देमाल जप्त. धुळे तालुक्यातील ग्रामीण भागात धुमाकूळ घालणाऱ्या आणि घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करण्यात धुळे तालुका पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. पोलिसांनी या टोळीतील आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून सुमारे पंधरा लाख साठ हजार रुपये किमतीचे एकशे वीस ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच तीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या कारवाईमुळे तालुक्यातील सहा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. दिनांक चोवीस ते पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान धुळे तालुक्यातील कुसुंबा येथे फिर्यादी वसंतराव राजाराम चव्हाण यांच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने व रोकड लंपास केली होती. या प्रकरणी धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कुसुंबा, नेर, मोराणे, कुंडाणे आणि अक्कलपाडा परिसरात गेल्या दोन महिन्यापासून घरफोडीच्या घटनांमध्ये वाढ झाल्याने पोलिसांसमोर मोठे आव्हान उभे राहिले होते. या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील विशेष पथकाची स्थापना करण्यात आली. या पथकाने पारंपरिक खबऱ्याचे जाळे तसेच आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करत तपास सुरू केला. परिसरासह तब्बल तीन राज्यातील रस्त्यावरील सुमारे तीनशे पंच्याहत्तर N P R C C T V कॅमेऱ्याचे footage तपासण्यात आले. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयितांच्या हालचाली टिपत पोलिसांनी सलग सतरा दिवस थरारक पाठलाग केला. अखेर गुजरात आणि मध्य प्रदेशच्या सीमेवरील दाहोद व गोध्रा जिल्ह्यात स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अटकेनंतर त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून पुढील तपास धुळे तालुका पोलीस करीत आहे. या यशस्वी कारवाईमुळे ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये दिलासा मिळाला असून धुळे तालुका पोलिसांच्या कार्यक्षमतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. ठाममत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार, मी P I Dhananjay Patil, Dhule taluka police station. Dhule taluka police स्टेशनच्या तपास पथकाने गेल्या तीन महिन्यापूर्वी पासून जवळपास सहा मोठ्या घरफोड्या धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत खेडेगावांमध्ये झाल्या होत्या आणि त्यांचा अतिशय चांगला तपास करून या सहा घरफोड्या याच्यामध्ये उघड केलेल्या आहेत. याच्यामध्ये सध्या दोन आरोपी अटक केलेले आहेत आणि त्यांच्याकडून जवळपास बारा तोळे इतके सोन्याचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. या तपासाचं वैशिष्ट्य म्हणजे तीन राज्यांपर्यंत जाऊन तपास पथकाने अतिशय चिकाटीने तपास केलेला आहे. याच्यात गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र तिघा ठिकाणून गुन्हेगार शोधून काढलेले आहे आणि मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये अजूनही इतर आरोपी निष्पन्न होणार आहे. त्याच्यानंतर अजूनही इतर मुद्देमाल मिळणार आहे, जे बाकी आहे वसूल करण्याचा. तरी प्रथम टप्प्यामध्ये सहा गुन्हे आणि बारा तोळे इतके सोने हस्तगत केलेले आहे. याच्यामध्ये जशी प्रगती होईल त्याबद्दल आम्ही अधिक सांगू, परंतु आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि पारंपरिक तपास शैलीचा अतिशय चांगला उपयोग करत आमच्या टीमने हे गुन्हे उघड केलेले आहे. आता असे पाच दिवस सतत प्रवास केलेले आहे. त्याच्यानंतर सात दिवस तांत्रिक तपास याच्यात केले आहे. म्हणजे कंटिन्युअस बारा दिवस तपास पथक बाहेर राहून त्यांनी चांगला तपास केलेला आहे आणि अशा प्रकारे या गुन्ह्यांवर आळा घातलेला आहे. घरफोडीचे गुन्हे उघड करणे हे पोलीस खात्याच्या दृष्टीने अतिशय कष्टदायक आणि जिकिरीचे काम राहते, परंतु चांगली कामगिरी याच्यामध्ये झालेली आहे आणि याबद्दल मी आमच्या संपूर्ण टीमचे अभिनंदन करतो आणि माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सर, पोलीस अपर अधीक्षक माननीय अजय देवरे सर, तसेच आमचे डिव्हिजनचे D P O Bambale sir यांनी आम्हाला वेळोवेळी चांगले मार्गदर्शन केले. याच्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक मदत आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. त्यांचे मी याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.